हॅलो, तर गौरीला थोड्या वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही साडी नेसवण्याचा विचार करताय आणि जो ट्रेंडिंग पॅटर्न चालू आहे त्या पद्धतीने जर तुम्हाला गौराईसाठी साडी नेसवायची आहे, तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये मी कशी साडी नेसवलेली आहे. जर तुम्हाला हा पॅटर्न नेसवायचा आहे यावर्षी गौराईसाठी तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ असणार आहे. तर पहिल्यांदा साडीचा मी पदर करून घेतलेला आहे, व्यवस्थित असा एक पिन लावून पदर करून घ्यायचा. आणि हा आपल्या यूट्यूबवरचा पहिलाच लॉंग व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तुम्हाला जर काही समजलं नाही या व्हिडिओमध्ये तर मला कमेंट्स करून सांगा, मी पुन्हा त्याच्यावरती व्यवस्थित असं तुम्हाला एक्सप्लेनेशन करेल. तर हा जो साडीचा पदर आहे तो करून घेतला की जो साडी नेसतो आपण तिथून एक हात आणि परत अर्धा हात, म्हणजे जेवढी गौरीची उंची आहे तेवढी साडी सोडून द्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल एवढी साडी सोडली आहे मी. आणि तिथून मग जेवढी साडी सोडली आहे तेवढ्याप्रमाणे त्या म्हणजे जी गौरीची उंची आहे ना तिथून साडी फोल्ड करून घ्यायची आहे. आता माझी गौरी जी आहे ती चार फूट उंच आहे, त्याच्यामुळे जास्त फोल्ड करायला नाही लागत साडी. आणि हे बघ, इथे असं पिन करून घ्यायचं आहे आपल्याला एक. आणि गौरीला एक असं कापड गुंडाळायचं आहे, कारण जेव्हा आपण त्याला प्लेट्स करणार आहोत किंवा जेव्हा पिनअप करणार आहोत त्यावेळेस त्याला त्या कापडामुळे पिन करायला सोपं जातं. तर तुम्ही बघू शकता मी तिथे एक कापड गुंडाळलं होतं गौरीला, तर तुम्ही ते असं या पद्धतीने त्याला पिन करून घ्यायचं आहे. आणि जे जी साडी आहे ना ती व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे, जेवढी गौरीची उंची आहे त्याप्रमाणे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नीट दाखवलेलंच आहे या पद्धतीने. आणि आता मी पदर करून घेतलेला आहे पहिला, म्हणजे पिन करून घेतला आहे, म्हणजे बाकीची साडी नेसवायला त्रास नाही होत. तुम्हाला जर पिन नसेल करायचं तुम्ही नंतर पण करू शकता. मी पहिलं पिन करून घेते व्यवस्थित, पदर व्यवस्थित करून घेते आणि मग आणि मग आपण राहिलेली साडी व्यवस्थित अशी नेसून घेऊयात. तर व्यवस्थित असा पदर करून पदर सेट करून घ्यायचा. माझा हा यूट्यूबवरचा सगळ्यात पहिला लॉंग व्हिडिओ आहे. मी शॉर्ट व्हिडिओ ह्या आधी पोस्ट केलेले आहेत, पण लॉंग व्हिडिओची मला एवढी आयडिया नाही आहे. तुम्ही बघू शकता आता आपण पदर केला आहे आणि मगाशी जिथे आपण कमरेच्या इथे पिन लावलेला तो भाग आणि इकडच्या साईडने सुद्धा राहिलेला जो भाग आहे तो साडी जी आहे ती गुंडाळून घ्यायची आहे आणि मागे एक पिन करून घ्यायचा आहे परत. तर मी असं एक इथे पिन करून घेतलेला आहे दोन्ही साईडनी, इकडचा बाजू पण घ्यायची आहे. मी इकडं पिन व्यवस्थित लावलेला नाही आहे आत्ता, तो इकडचा भाग घ्यायचा आणि गौरीची जी उंची आहे त्याप्रमाणे साडी आपल्याला तेवढीच ठेवायची आहे, फोल्ड करून घ्यायची आहे.
आता मी हे जे दोन्ही भाग आहेत गौरीला, जे साडीचे दोन्ही साईडचे जे भाग आलेले आहेत तिथे एक असा पिन करून घेते पहिला, म्हणजे आपली साडी जी आहे ती एकदम परफेक्ट सिक्युअर होईल आणि घसरणार नाही. गौरीला जेव्हा आपण साडी नेसवतो ना तेव्हा अशी एकदम काठपदराची साडी नेसवायची आणि कलर जो आहे ना तो असा ब्राईट कलर वाटला पाहिजे एकदम, म्हणजे गौरीला असं ब्राईट किंवा असे डार्क कलर जे असतात ना ते छान वाटतात. तर त्यामुळे मी ही केशरी कलरची साडी निवडली होती. तर बघू शकता आता तुम्ही हा जो पदर करून झाला आणि मागे पिन सिक्युअर केली म्हणजे आपली साडी जी आहे ती आता एकदम परफेक्ट सिक्युअर झालेली आहे. आता काय करायचं, ही जी साडी आहे हा जो भाग आहे ना पुढं आलेला तो आपण मगाशी जी एक दीड फूट जास्त साडी सोडली होती, म्हणजे एक ते दीड हात जो साडी जास्त सोडलेली तो भाग आहे तो आता मी थोडासा मागं ठेवते पाच मिनटं. आणि ही जी साडी आहे ती आपण आता पायाच्या इथे पिनअप करून घ्यायची आहे, जेणेकरून अशी नऊवारी साडी वाटली पाहिजे. असं मध्ये फोल्ड करायचं आणि पायाच्या इथे तुम्हाला ज्या पद्धतीने घट्ट किंवा थोडंसं लूज पण ठेवू शकता तुम्ही. मी असं थोडंसं घट्ट करून एक पिन लावून घेते मागच्या साईडला. तर तुम्ही अशा पद्धतीने असे दोन्ही पायांना व्यवस्थित पिन लावून घ्या. या पायाला पण आपल्याला असंच करायचं आहे. थोडीशी साडी वरती घ्यायची आणि एक पिन करून घ्या. तुम्ही जर पिन वापरणार नसाल तर तुम्ही टाचणी पण वापरू शकता, शक्यतो टाचणीच वापरा म्हणजे साडी खराब नाही होणार. माझ्याकडे टाचण्या अवेलेबल नव्हत्या तर मी आत्ता फक्त पिनांचाच वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही पायांना गौरीच्या साडी जी आहे ती पिनाने एकदम सिक्युअर करून घ्यायची आणि असं लुक नऊवारी साडीचा वाटला पाहिजे. या पद्धतीने मी आता दोन्ही पायांना पिनअप करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसतंय. आणि हा जो पदर केलेला आहे आपण मगाशी तो पदर व्यवस्थित पिनअप करून घ्यायचा आणि मग इकडच्या साईडने जो आहे ना मागच्या साईडने ओढून घ्यायचा. मी तुम्हाला इकडच्या साईडने सुद्धा दाखवते. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, एक चांगली दोरी घ्यायची आहे किंवा तुम्ही नाडीचा वापर करू शकता इथे, आणि ते गौरीच्या कमरेभोवती बांधून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला साडी जी आहे ती अजिबात सरकणार नाही. आणि नंतरसुद्धा आपल्याला ज्या मिऱ्या करणार आहोत आपण त्या तिथे फोल्ड करायला याचा उपयोग होणार आहे. तर अशा पद्धतीने एक छान गाठ बांधून घ्यायची आहे. थोडी गाठ जास्त घट्ट बांधा म्हणजे साडी जी आहे ती अजिबात आपली हलणार नाही आणि व्यवस्थित साडी राहील आपली.
तर तुम्हाला दिसतंयच की किती व्यवस्थित पद्धतीने अशा पद्धतीने गाठ बांधून घ्या एक चांगली. आणि जो पदर केलेला तो पदर मागच्या साईडने ओढून घ्यायचा. मी ह्या साईडने दाखवते तुम्हाला, बघू शकताय तुम्ही. ह्या साईडने पदर घेतलाय मी आता ओढून आणि एक पिन करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्या आपण साडी नेसतो ना तेव्हा कसं पिन करून घेतो तसे इथे एक पिन करून घ्यायचा. साडी थोडीशी ओढून घ्यायची, काठ व्यवस्थित दिसले पाहिजे साडीचे. इथे आता एक मी पिन लावून घेते. या पद्धतीने एक व्यवस्थित असा पिन लावून घ्या. आणि इथून पिन लावून झाला की जी साडी आहे आपली, जी खालपर्यंत बॉर्डर आहे ना तिथपर्यंत आपल्याला त्याच्या निऱ्या पाडून घ्यायच्या, अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे कशा पद्धतीने, तुम्ही कोणाला तरी मदतीला घ्या, कारण इथे थोडंसं काम जे आहे ते मदतीचं आहे. म्हणजे एकाने अशा प्लेट्स करून द्यायच्या आणि एकाने त्या सिक्युअर करायच्या. तुम्हाला दिसतंयच व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने. इथे तर शक्यतो तुम्ही टाचण्याच वापरा, पिना वापरू नका, कारण खूप जास्त पिना लागतात आणि साडी पण खराब होऊ शकते. त्यामुळे अशा जिथपर्यंत बॉर्डर आहे ना तिथपर्यंत अशी छान प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि बॉर्डर व्यवस्थित दिसली पाहिजे शेवटची आपल्याला. आणि एकदम ओढून घ्यायचं. तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने आपण त्या छान छोट्या छोट्या प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. आणि इथे एक छान पिन लावून घ्या, सगळ्या निऱ्या सिक्युअर करून घ्यायच्या. आणि जो खालपर्यंतची जी बॉर्डर आहे ती एकदम अशी दिसली पाहिजे व्यवस्थित आपल्याला. आणि इथे एक छान असा मस्त पिन लावून घ्या तुम्ही. एक दोन पिनांचा मी इथे जास्त वापर करते आहे. थोडी साडी जी आहे ही थोडी अशी कडक साडी आहे, त्याच्यामुळे थोड्या मला पिना जास्त वापरायला लागतात. खूप सुंदर वाटते ही साडी नेसल्यावरती, बघू शकताय तुम्ही. आणि हा इथे व्यवस्थित पिना करून घेतल्या घेतलेला नव्हत्या मगाशी मी, तर आता थोडीशी पिन निघली होती तर मी पुन्हा इथं परत सिक्युअर करून घेते व्यवस्थित पिन ही.
आणि हा जो भाग आहे जो आता आपण मिऱ्या केलत्या तो असं थोडा व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा. गौरीच्या गुडघ्यापर्यंत यायला पाहिजे ती बॉर्डर, त्याप्रमाणे व्यवस्थित तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि आता हा जो एक्स्ट्राचा जो भाग आहे, जेव्हा आपण पिन करतो त्यावेळेस असा घोळा तयार होतो त्याचा, म्हणजे खूप एक्स्ट्राची साडी शिल्लक राहते, ती आपल्याला गौरीच्या दोन्ही पायांच्या मध्ये व्यवस्थित अशी गोळा करून घ्यायची, गोल गोल पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलेलंच आहे, त्या पद्धतीने गोल करून घ्यायची. आणि इथे एक असं व्यवस्थित त्याला पिन लावून घेऊ शकता तुम्ही. आणि जो आपण सगळा स्टार्टिंगला जो भाग सोडलेला आहे, जो गौरीच्या उंची एवढा होता, त्याच्या आपल्याला व्यवस्थित अशा घडी मारून घ्यायची किंवा तुम्ही त्याच्या निऱ्या पण करून घेऊ शकता. सुंदर असे काठ दिसले पाहिजे, एवढीच फक्त बॉर्डर ठेवायची. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी दाखवते, हे बघा, या पद्धतीने अशा निऱ्या करून घ्या. आणि हा जो एक्स्ट्राचा जो मागासचा जो भाग होता तिथे पहिला आपण एक पिन करून घेऊ, म्हणजे ज्यावेळेस आपण जी पुढची बॉर्डर लावणार आहोत तेव्हा त्याला पुढे जास्त घोळ असा म्हणजे कम्फर्टेबल वाटेल साडी बघताना पण, आणि असं जास्त फुगणार नाही. म्हणून इथे आता एक मी पिन लावून घेतला आधी, आणि याच्या जे आहे ते व्यवस्थित बॉर्डर दिसेल अशा पद्धतीने घडी मारून घेते. तुम्ही मिऱ्या पण करून घेऊ शकता. तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये खूप सुंदर पद्धतीने आत्ता साडीला लुक आलेला आहे. तर व्यवस्थित थोडेसे ॲडजस्ट करून घ्यायच्या आणि सुंदर काठ दिसतील एवढीच आपल्याला समोरची बाजू ठेवायची आहे. तुम्ही मदतीला घेऊ शकता इथे कोणाला तरी. आणि निऱ्या करून झाल्या की त्यासुद्धा आपल्याला अशा पिन करून घ्यायच्यात. या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि जी आता मग अशी आपण तिथे एक जी नाडी बांधली होती किंवा जी दोरी बांधली होती त्याच्यामध्ये हे सिक्युअर करून घ्यायचं आहे. आतल्या साईडनी काढून बाहेरनं त्याला तुम्ही पिनअप करून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच आहे, त्या पद्धतीने तुम्ही त्या फिक्स करून घ्या आणि एक पिन लावून घ्या. जरी तिथे नाडी असेल तर एक पिन लावून घ्या, म्हणजे ते अजिबातच निसटणार नाहीत खाली. आणि जे आपण गौरीला आतमध्ये जे कापड लावलेलं त्याचा खूप फायदा होतो या प्लेटसाठी आणि ह्या ज्या पिना करतो ना आपण त्यासाठी. आणि वरतून पदर घ्यायचा, म्हणजे काही आतला जो भाग आहे तो दिसण्याचा प्रश्न अजिबातच येत नाही. आणि जे राहिलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित त्याचा पदर वगैरे जे आहे ते व्यवस्थित प्लेट्स वगैरे करून घ्या.
आणि इथे जो भाग आहे तो थोडासा ओढून घ्यायचा, म्हणजे आतलं काही दिसलं नाही पाहिजे ना, आपण जे पिना वगैरे केलेला आहे तो थोडासा तुम्ही पायापर्यंत असं थोडासा पुढे ओढून घ्या, व्यवस्थित काठ दिसतील अशा पद्धतीने पायापर्यंत. आता माझी साडी नेसून झालेली आहे. मी फक्त थोडं ते नेसवताना थोडी डिस्टर्ब झालं होतं बाकीचं, ते मी आता फक्त व्यवस्थित सिक्युअर करून घेणार आहे या पद्धतीने. आणि पदर मी पुन्हा एकदा नीट करून घेते, कारण थोडासा हा घसरला होता पदर, तर व्यवस्थित छान पिन लावून घेते मी. आणि तुम्हाला आवडली का ही साडी मी जी नेसवली आहे गौरीला आणि व्यवस्थित पद्धतीने मी सांगितलं आहे का, तुम्ही ही कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला याचा फायदा झाला तर मला ते सुद्धा नंतर कमेंट्स करून सांगू शकता की मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही साडी नेसवली आणि तुम्हाला या व्हिडिओचा फायदा झाला. तुमच्या फॅमिलीला तुम्ही शेअर करू शकता ही व्हिडिओ आणि सेव्ह करून ठेवा जर तुम्ही यावर्षी ही साडी नेसवण्याचा प्लॅन करत असाल. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर दिसतीये साडी. व्यवस्थित पद्धतीने ज्या प्लेट्स आहेत त्याच खूप मॅटर करतात, त्याच व्यवस्थित तुम्ही त्याच्यावरती जरा जास्त काम करायचे. प्लेट्स ज्या खालच्या आपण आहेत ना त्या आणि ज्या पदराच्या आहेत, कारण पूर्ण जो लूक असतो ना गौरीचा तो फक्त पदरावरती आणि जे आपण आता खाली कमरेची इथं प्लेट्स केल्या आहेत त्याच्यावरच आहे आणि खूप सुंदर दिसतात ह्या. तुम्ही ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तिचा पदर वगैरे ॲडजस्ट करू शकता. आता माझी साडी नेसून झालेली आहे, मी तुम्हाला एक जस्ट दाखवते की कशी दिसते आपली छान जी लाडाची गौराई आहे ती. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सपोर्ट करायचा आहे मला, म्हणजे मी तुमच्यासाठी अजून छान छान प्रकारचे व्हिडिओ नक्की घेऊन येईल.
आणि तुम्ही अजून कोणकोणते व्हिडिओज बघण्यात इंटरेस्टेड आहात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी कुकिंग, व्लॉगिंग ह्या व्हिडिओज बनवण्याचा विचार करते आणि तुम्हाला जर बघायला आवडणार असेल तर नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फॅमिलीला नक्की शेअर करायचा आहे. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्लॅन करत आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा. तुमच्या आशीर्वादाची तर सध्या मला खूप गरज आहे, कारण आपण नवीन स्टार्ट केलेलं आहे काहीतरी आणि तुमचे आशीर्वाद घेऊन मी ही ह्या व्हिडिओची सुरुवात करते आपल्या गौरी गणपतीच्या आशीर्वादाने. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन मी नक्की येणार आहे, त्यासाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे खूप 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 आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching. Bye bye.